नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील एकूण 11 विधानसभा मतदारसंघापैकी पहिल्या भागात आपण सोलापूर लोकसभा अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण राहिलेल्या 5 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माढा लोकसभा मतदारसंघात करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस हे सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ येतात. तर बार्शी हा विधानसभा मतदारसंघ उस्मानाबाद या लोकसभा मतदारसंघात येतो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकात माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतून शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी महायुतीकडून भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला. या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात नवीन राजकीय समीकरणे पाहायला मिळाली. त्या सर्व राजकीय उलथापालथींचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काय परिणाम होऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी sudhirgodake आणि आपण पाहता HG YouTube channel. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 254 नंबरचा मतदारसंघ आहे माळशिरस. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील दहिगाव, नातेपुते, सदाशिवनगर, माळशिरस, अकलूज, वेळापूर आणि पिलीव या महसूल मंडळांचा समावेश होतो. माळशिरस हा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे SCच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. भाजपचे राम सातपुते हे माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ 2008 मध्ये राखीव झाला. 2009 मध्ये राष्ट्रवादी हनुमंत डोळस यांनी अपक्ष उमेदवार उत्तमराव जानकर यांचा 16,226 मतांनी पराभव केला. 2014 मध्ये पुन्हा हनुमंत डोळस यांनी राष्ट्रवादीकडून लढताना अपक्ष उमेदवार अनंत डोळस यांचा 6,245 मतांनी पराभव केला. तर 2019 मध्ये भाजपच्या राम सातपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उत्तमराव जानकर यांचा निसटत्या 2,590 मतांनी पराभव केला. 2019 मध्ये मोहिते पाटील हे भाजपमध्ये होते. बाहेरचा उमेदवार देऊन सुद्धा मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. दरम्यान 2024 लोकसभेच्या वेळी मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. त्यावेळी राम सातपुते हे भाजपचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते. या लोकसभा निवडणुकीत उत्तमराव जानकर यांनी कट्टर विरोधक असणाऱ्या मोहिते पाटील यांच्या पाठीमागे आपल्या सोबत असणारी सर्व ताकद उभी केली. तर मोहिते पाटील यांनी सोलापूर मतदारसंघातील आपली ताकद राम सातपुते यांच्या विरोधात. आता येणाऱ्या विधानसभेला माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उत्तमराव जानकर हे उमेदवार असतील. ऐनवेळी काही बदल नाही झाला तर त्यांची लढत भाजपचे विद्यमान आमदार राम सातपुते यांच्याशी अपेक्षित आहे. उत्तमराव जानकर यांना मोहिते पाटील यांची साथ असल्याने भाजपला आपली जागा राखणे एवढी सोपी गोष्ट राहिली नाही.
यानंतर पुढचा 253 नंबरचा मतदारसंघ आहे सांगोला. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील सांगोला हा तालुका आणि पंढरपूर तालुक्यातील भाळवणी या महसूल मंडळाचा समावेश होतो. शिवसेना शिंदे गटाचे शहाजी पाटील हे सांगोल्याचे विद्यमान आमदार आहेत. शेकापचे कैलासवासी गणपतराव देशमुख यांचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात 1962 पासून तब्बल 11 वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. केवळ 1972 व 1995 मध्ये त्यांना पराभव पाहावा लागला होता. 2009 मध्ये झालेल्या निवडणुकीत शेकापाचे गणपतराव देशमुख यांनी काँग्रेसमध्ये असलेल्या शहाजी पाटील यांचा 9804 मतांनी पराभव केला होता. 2014 मध्ये पुन्हा शेकापच्या गणपतराव देशमुख यांनी यावेळी शिवसेनेतून असलेल्या शहाजी पाटील यांचा 25,224 मतांनी पराभव केला. तर 2019 मध्ये गणपतराव देशमुख यांनी वार्धक्यामुळे निवडणूक लढवायला नकार दिला. या निवडणुकीत शिवसेनेच्या शहाजी पाटील यांनी माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा 768 मतांनी पराभव केला. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडानंतर शहाजी पाटील हे शिंदे यांच्याबरोबर गेले. त्यांनी या काळात मतदारसंघात भरघोस निधी जरी आणला असला तरी त्यांच्यावर टक्केवारीचे आरोप झाल्याने त्याची काळी किनार यांनी दिला आहे. मतदारसंघात सध्या महायुतीकडून शहाजी पाटील यांची उमेदवारी निश्चित आहे. तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी सुद्धा उमेदवारीची मागणी केली आहे व तालुक्यात बॅनरबाजी केल्याचे दिसून येते. त्यांची बंडखोरी शहाजी पाटील यांना त्रासदायक ठरू शकते. या ठिकाणी महाविकास आघाडीने शेकापला ही जागा सोडली आहे. शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख अथवा डॉक्टर अनिकेत देशमुख या ठिकाणी उमेदवार असणार आहेत. काय झाडी काय डोंगर या डायलॉगने संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेले आमदार शहाजी पाटील यांना यावेळी शेकापचा उमेदवार जड जाणार, मग ते तिरंगी लढत असू द्या अथवा दुरंगी, असे या मतदारसंघातील लोक बोलत आहेत. यानंतर पुढचा 244 नंबरचा मतदारसंघ आहे करमाळा. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका आणि माढा तालुक्यातील रोपाळे, कुर्डुवाडी हे महसूल मंडळे आणि कुर्डुवाडी नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. करमाळा हा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार संजय शिंदे हे करमाळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2009 मध्ये रश्मी बागल या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी जनसुराज्य पक्षाकडून असलेल्या नारायण पाटील यांचा 27,817 मतांनी पराभव केला होता. 2014 मध्ये नारायण पाटील यांनी यावेळी शिवसेनेकडून लढताना राष्ट्रवादीच्या रश्मी बागल यांचा अवघ्या 257 मतांनी पराभव केला. तर 2019च्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांनी दुसरे अपक्ष उमेदवार नारायण पाटील यांचा 5494 मतांनी पराभव केला.
या निवडणुकीत रश्मी बागल शिवसेनेकडून लढल्या होत्या, त्या तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. या मतदारसंघात माजी आमदार रश्मी बागल यांचा प्रवास राष्ट्रवादी, शिवसेना आणि आता भाजपा असा आहे. तर दुसरे माजी आमदार नारायण पाटील यांचा प्रवास जनसुराज्य, शिवसेना, अपक्ष, त्यानंतर शिवसेना शिंदे आणि आता त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. झालेल्या लोकसभा निवडणुकीत करमाळा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या धैर्यशील मोहिते पाटील यांना 41,511 मतांचे मताधिक्य मिळाले होते. या मताधिक्यासाठी माजी आमदार नारायण पाटील यांनी एकाकी किल्ला लढवला होता. नारायण पाटील हे मोहिते पाटील यांचे खंदे समर्थक मानले जातात. मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्यानंतर नारायण पाटील यांनी देखील प्रवेश केला. माजी आमदार नारायण पाटील हे यावेळी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार असतील. गेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष संजय मामा शिंदे यांच्याकडून नारायण पाटील यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला होता. नारायण पाटील हे धनगर समाजाचे नेते असून धनगर समाजाची मोठी ताकद या मतदारसंघात आहे. तालुक्यातील माजी आमदार जयवंतराव जगताप हे सुद्धा नारायण पाटील यांना साथ देतील अशा शक्यता आहेत. त्यामुळे आता करमाळा तालुक्यात घड्याळ विरुद्ध तुतारी म्हणजेच महायुतीकडून संजय मामा शिंदे विरुद्ध महाविकास आघाडीचे नारायण पाटील असा सामना रंगण्याची शक्यता आहे. मात्र नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेला रश्मी बागल कोलते या नेमकी काय भूमिका घेणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मतदारसंघात नारायण पाटील यांची तुतारी वाजणार अशा चर्चा आहेत. यानंतर पुढचा 245 नंबरचा मतदारसंघ आहे माढा. माढा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील टेंभुर्णी, मोडनिंब, लील, माढा आणि डारफळ ही महसूल मंडळी, पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली, करकंब आणि तुंगाट ही महसूल मंडळी आणि माळशिरस तालुक्यातील म्हाळुंग महसूल मंडळ या भागाचा समावेश होतो. माढा हा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात मोडतो. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बबनराव शिंदे हे माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. आमदार बबनदादा शिंदे यांचा माढा विधानसभा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. सलग 6 वेळा ते माढा विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले आहेत. साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर बबनदादा शिंदे यांचे वर्चस्व आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बबनदादा शिंदे यांनी आपण निवडणूक लढणार नसल्याचे सांगून आपले सुपुत्र रणजित सिंग शिंदे हे निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे माढ्यात रणजित सिंह शिंदे विरुद्ध महाविकास आघाडीकडून कोण असा प्रश्न आहे. कारण महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या मिनल साठे, शरद पवार गटाकडून शिवतेज सिंह मोहिते पाटील, उद्योजक अभिजित पाटील, संजय पाटील घाटणेकर, संजय कोकोट इत्यादी इच्छुक आहेत. शरदचंद्र गटाचे उद्योजक अभिजित पाटील यांनी दबावामुळे लोकसभेच्या वेळी भाजपत प्रवेश केला होता. सध्या माढा विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 42 गावांचा समावेश आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्यातील मते ही खूप महत्त्वाची ठरतात. अभिजित पाटील हे पंढरपूर तालुक्यातील आहेत, त्यामुळे ते माढा मतदारसंघातून निवडणूक लढवणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं शिंदेच्या विरोधात कोण असा सवाल उपस्थित केला जातोय.
यानंतर पुढचा 246 नंबरचा मतदारसंघ आहे बार्शी. बार्शी मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याचा समावेश होतो. बार्शी हा विधानसभा मतदारसंघ उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत बार्शी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2009 मध्ये या विधानसभा मतदारसंघात दिलीप सोपल यांनी अपक्ष म्हणून लढताना काँग्रेसच्या राजेंद्र राऊत यांचा 10,211 मतांनी पराभव केला. 2014 मध्ये पुन्हा दिलीप सोपल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढताना शिवसेनेच्या राजेंद्र राऊत यांचा 5,111 मतांनी पराभव केला. मात्र 2019 मध्ये राजेंद्र राऊत यांनी अपक्ष म्हणून लढताना शिवसेनेच्या दिलीप सोपल यांचा 3,076 मतांनी पराभव केला. निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपत प्रवेश केला होता. मराठा आंदोलनाची सर्वाधिक झळ बसणाऱ्या मतदारसंघापैकी बार्शी हा एक मतदारसंघ असेल. राजेंद्र राऊत यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेने मराठा मतदाराचा रोष आणि एकंदर मराठा समाजाच्या विरोधाचा फटका त्यांना बसेल असे दिसते. मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्यक्षात राजेंद्र राऊत यांच्यावर टीका केलेली आहे. या मतदारसंघात सोपल किंवा राऊत या दोघांपैकीच कोणीतरी सत्तेत असतात. भाजपच्या राजेंद्र राऊत विरुद्ध मशाल किंवा तुतारी घेतलेले दिलीप सोपल यांच्यामध्ये मुख्य लढत असेल. पण मनोज जरांगे पाटील यांनी राजेंद्र राऊत यांच्या विरोधात जर मराठा उमेदवार दिला तर लढत तिरंगी होईल. लढत तिरंगी झाली तर त्याचा फायदा राजेंद्र राऊत यांना होऊ शकतो. पण जर निवडणूक दुरंगी झाली तर दिलीप सोपल यांना यावेळी सत्तेत येण्यासाठी जास्त त्रास होईल असे लोकांना वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.